राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पवार काका पुतणे एकत्र येण्याचे संकेत रोहित पवारांनी दिले. Pimpri-Chinchwadमध्ये Sharad Pawar गटाच्या सुरात Ajit Pawar गटानं सूर मिसळत दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढण्याची तयारी दर्शवली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आम्हाला आनंद होईल असं म्हणत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या गटाच्या सुरात सूर मिसळवला आहे.
भाजपचे विचार सोडून आमच्यासोबत येणार असतील तर 100% आमचं एक पाऊल पुढे असेल. ज्या भ्रष्टाचार भाजपने आपल्या शहराचं वाटोळं केलंय त्यांच्या विरोधामध्ये आम्ही ताकदीने लढणार आणि त्यांना थांबवणार. त्यासाठी एक पाऊल मागे आमचं येण्याचे पण हे असेल, जागा वाटप असेल, हे असेल, ह्याच्यामध्ये आम्ही थोडे कमीपणा घेऊ पण भाजपला इथं थांबवू, या माध्यमातून संकेत देऊ इच्छितो.
एका घरामध्ये जर भिंत होते पडली होती, ती जर एकत्र एक कुटुंब होत असेल तर यापेक्षा वेगळा आनंद काय होणार? दोन राष्ट्रवादी लढण्यापेक्षा एक राष्ट्रवादी कधीही झालेली चांगली आहे. आणि त्यासाठी मात्र करत असताना की कोणाला किती सीट द्यावे काय द्यावे हा निर्णय दादांचा असणार आहे, परंतु तो निर्णय घेत असताना जी लोक 2017 पासून अजितदादांच्या किंवा त्याच्या आधीपासून दादांसोबत आहेत, काही वेळा काही लोकांचा निसटता पराभव झाला होता, परंतु ती दादांबरोबर आहेत निष्ठेने. पण असं नको व्हायला की उद्या त्या ठिकाणी पुन्हा तिकडे तिकीट देताना त्यांच्यावर अन्याय होईल, ह्या गोष्टीची काळजी घेणं मात्र गरजेचं आहे आणि त्याबद्दल आम्ही पुढाकार घेऊ.